नमस्कार, मी डॉक्टर दिलीप शिंदे, Crossline News मध्ये आपलं स्वागत. आपण सध्या वेगवेगळ्या मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या अगोदर नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला. या पुढच्या मतदारसंघांचा आढावा घेण्याच्या अगोदर आपण राजकीय पक्षांची या नांदेड जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, संघटनात्मक परिस्थिती, अंतर्गत मतभेद आणि या पक्षाच्या नेतृत्वासंदर्भात देखील आपण चर्चा करणार आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत भारतीय जनता पक्षाच्या संदर्भामध्ये. भारतीय जनता पक्षाचा एक बोलबाला नांदेड जिल्ह्यामध्ये होता आणि सध्या आहे पण, आणि एक मोठा पक्ष म्हणून आपण भारतीय जनता पक्षाकडे पाहतो. आणि ह्या पक्षामधली सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर ती काही अलबेल आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. म्हणून ह्या परिस्थितीचा येणाऱ्या भविष्यकाळातल्या विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, या पक्षामध्ये कोण कोण राहू शकतं, कोण कोण पळून जाऊ शकतं, पक्ष कोण सोडू शकतो किंवा अशी शक्यता आहे का, तर या संदर्भात चर्चा करण्यासाठी या पक्षाचे अभ्यासक आणि ज्यांनी जवळून हा पक्ष बघितलेला आहे असे माझे मित्र पत्रकार नरेश दंडवते यांच्यासोबत आपण भारतीय जनता पक्षाच्या सध्याच्या परिस्थितीबाबत चर्चा करणार आहोत. ही चर्चा अतिशय तटस्थ पद्धतीने आम्ही करूयात. कोणत्याही पक्षाला विरोध करण्याचा किंवा कोणाला कमी लेखण्याचा देखील यामध्ये उद्देश नाही, पण वास्तव परिस्थिती त्या त्या पक्षाची काय आहे यासाठी हा आम्ही विशेष भाग करत आहोत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं नरेशचं स्वागत करतो. नरेश, नमस्कार.
नमस्कार.
नरेश, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या अनेकांची उमेदवारी मिळवण्यासाठीची धडपड सुरू आहे आणि ही धडपड प्रत्येक पक्षामध्ये आपल्याला दिसून येते. प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये एक काय म्हणतो की आपण इच्छा आहे की बाबा आपल्याला आमदार व्हायचं आहे, तर त्या त्या कार्यकर्त्यांच्या त्या कर्तृत्वानुसार पक्ष त्यांना उमेदवारी देईल किंवा बाकीचे काही निकष त्या त्या पक्षाच्या अंतर्गत असतील. पण आपण जी चर्चा आज करणार आहोत पक्षनिहाय, तर मला वाटतं की भाजपाला तू फार जवळून बघितलेला आहेस. भाजपाची वाटचाल, भाजपाची स्थापना इथपासून तुला त्याच्यातला अधिक अभ्यास आहे. तर नांदेड जिल्ह्यामधला भाजपाचा प्रवेश आणि त्यानंतरची वाटचाल या संदर्भात काय थोडक्यात सांगशील?
बरोबर आहे मित्रा. काय झालं की जनसंघाची स्थापना झाल्यानंतर जनसंघानंतर भाजपामध्ये सुरुवात झाली आणि लक्ष्मणराव गंजेवार, राम चौधरी, चंद्रकांत म्हस्की आणि ग्रामीण भागातले अनेक कार्यकर्ते जनार्दन ठाकूर वगैरे या सर्व मंडळींनी भारतीय जनता पक्षाची मुहूर्तमेढ रोवली.
हं, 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 हं. बरं.
तसं शहरामध्ये स्वर्गीय भोजालाल गवळी, मदन देशपांडे, नंदू कुलकर्णी, सुनील नेरलकर अशी अनेक सरदेशपांडे म्हणून एक नगरसेवकही होते.
हं, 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 हं. बरं.
अशा ह्या सगळ्यांनी जुन्या, विशेषतः जुन्या नांदेड भागात
हं, हं, हं.
पंडितजी म्हणून होते, पंडित शास्त्री जोशी, ही सर्व जुन्या जुन्या नांदेडातली मंडळी, ग्रामीण भागातली मंडळ्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये काम करण्यास सुरुवात केली. जनसंघानंतर भाजपा स्थापन झाली आणि भारतीय जनता पक्षाला नांदेड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं पहिले जे पदाधिकारी होते स्वर्गीय भोजालालजी गवळी, चंद्रकांतजी मस्की, त्याच्यानंतर राम चौधरी, त्याच्यानंतर पंडित शर्माजी, त्याचबरोबर त्या काळातले तरुण कार्यकर्ते म्हणून मदन मामा देशपांडे, प्राध्यापक नंदू कुलकर्णी, सुनील नेरलकर असे खूप कार्यकर्ते होते. ग्रामीण भागामध्ये जनार्दन ठाकूरसारखा एक कार्यकर्ता होता, जे कुंटूरकरला त्या काळात प्रस्थापित राजकारणी होते, त्यांच्या विरोधात त्यांनी तिथं अनेक खूप कार्यकर्ते असे ग्रामीण भागामध्ये होते.
बरं. बरं. बरं.
तिथून भारतीय जनता पक्षाची सुरुवात झाली.
हं.
नव्वदीच्या आधी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनाची जेव्हा युती झाली त्याच्या आधी भारतीय जनता पक्षाचे नांदेडमध्ये 4 नगरसेवक होते.
बरं.
म्हणजे ज्यावेळेस शिवसेनेचं नगरपालिका असताना शिवसेनेचं काही माझ्या मतानं फक्त प्रकाश खेडकर एक नगरसेवक होते वाटतं, पण त्यावेळेस भाजपचं काम खूप चांगल्या पद्धतीने नांदेडमध्ये होते.
नगरपालिका असताना. हं. बरं. चांगलं होतं. बरं.
एक आमदार होते चंद्रकांत मस्की मुदखेड मतदारसंघातून, राम चौधरी नगरपालिका होती.
हं, हं, हं. हं.
अशा परिस्थितीत भारतीय जनता पक्षाची सुरुवात नांदेड जिल्ह्यामध्ये झाली. परंतु कालांतरानं काय झालं की पक्षानं गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजनसारखे नेते वेळोवेळी प्रवास करत होते.
हं.
आणि त्याही पुढे जाऊन मला सांगायला फार आनंद वाटेल की भाजपची त्यावेळेस एक मुलूक मैदानी तोफ होती धनमचंद चोराडे या नावाचे प्रखर नेते, तुझ्या गावातही तुझ्या गावात आज तिथे भाजपचं काम होतं.
हं. बरं. बरं.
पण अशा परिस्थितीत भाजप ग्रामीण भागामध्ये पोहोचली होती.
हं, हं.
परंतु मध्यंतरीच्या काळात भाजपामध्ये थोडी संक्रमण अवस्था आली, भारतीय जनता पक्षाचं काम म्हणावं तेवढं फोफावलं नाही.
हं. हं. हं, हं, हं.
त्याच वेळेस हिंदुत्वाचा नारा घेऊन शिवसेना, बुलंद हिंदुत्वाचा नारा घेऊन शिवसेना इतकी पुढे आली की भाजपा अगदी बॅक साईडला पडली.
पुढं आली. हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
परंतु काय झालं त्याच्यानंतर,
खरं तर शिवसेनेचा मराठी मुद्दा, शिवसेनेने मराठी मुद्दा पहिला होता.
हिंदुत्व आणि मराठी हा दोन मुद्दा, बरोबर आहे,
बाळासाहेबांनी मुंबईमध्ये मराठ्यांच्यावर होणारे अन्याय उद्योगाच्या संदर्भातले.
बरोबर आहे. हटाव लुंगी बजाव पुंगी असा नारा बाळासाहेबांनी दिला होता,
<laughs> त्याच्यानंतर मग अयोध्येचं जे अयोध्या बाबरी पडली आणि त्याच्यानंतर मग हिंदुत्वाचा मुद्दा प्रकर्षानं शिवसेनेने हाती घेतला.
बरोबर आहे.
हं.
तर नांदेडमध्ये काय झालं की तू जसं म्हणतोस तसं त्या मुद्द्यावरच शिवसेनेचे 5-6 आमदार त्यावेळेस निवडून आले होते 90च्या दशकात.
हं.
परंतु भाजपाचं काम हळूहळू कमी होत गेलं शहरात आणि जिल्ह्यात.
हं. हं.
मग एकही मतदारसंघ युतीच्या काळात भाजपाकडे नव्हता, अपवाद फक्त किनवटचा होता.
बरं.
किनवटमध्ये मग भाजपनं प्रयोग केला. त्यावेळेसचे जनता दलाचे नेते DB Patil यांना भारतीय जनता पक्षामध्ये देऊन ते आमदार झाले.
हं.
परंतु ओव्हरऑल जिल्ह्यामध्ये आपण आजही पाहतो की किनवट हा नांदेडपासून वेगळा असलेला आहे.
वेगळा असलेला भाग म्हणतो.
कारण कुठले म्हणजे DB Patil असो किंवा प्रदीप नाईक असो किंवा आताचे विद्यमान आमदार केराम असो, यांचा नाळ नांदेडची कधी जुळलीच नाही.
बरोबर, बरोबर. हं. बरोबर.
ओव्हरऑल जिल्ह्याचं नेतृत्व करावं असं झालं नाही. पण दरम्यानच्या काळात काय झालं, भारतीय जनता पक्षामध्ये माधव प्रयोग सुरू झाला.
हं.
गोपीनाथराव मुंडेंनी तो प्रयोग सुरू करण्याचा प्रयत्न केला, परंतु बहुजन समाजातले काही कार्यकर्ते हाताला लागले, पण नेतृत्व मात्र भाजपला मिळालं नाही.
हं. हं, हं, हं.
याच कालावधीमध्ये संभाजी पवार जे चव्हाण गटाकडे होते, काँग्रेसकडे होते, संभाजीराव पवार भाजपमध्ये आले आणि भाजपाचे विशेषतः गोपीनाथरावच्या अतिशय हां
हं. हं. म्हणजे ही परंपरा जुनी आहे. काँग्रेसमधून भाजप येण्याची परंपरा ही जुनी आहे.
बरोबर आहे, संभाजीराव भारतीय जनता पक्षात आले, पक्षाचे नेते झाले आणि पक्ष त्यांच्या हातात गेला, परंतु पक्षाची निकोप वाढ ज्याला म्हणावी तशी निकोप वाढ झाली नाही.
हां, हां. हं. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. म्हणजे तू जसं मगाशी म्हणालास, की 90च्या अगोदर नांदेड नगरपालिका असताना 4 सदस्य ही भाजपाचे होते.
हो होते,
पण जेव्हा भाजप नंतर वाढायला लागला किंवा देशामध्ये खासदारांची संख्या वाढली, राज्यामध्ये युतीचं सरकार आलं, तरी नांदेड महापालिकेमध्ये मात्र 4च्या पुढे नगरसेवकांची संख्या गेली नाही.
बरोबर. नाही, काय झालं की त्या सगळा प्रयोग झाला.
हं.
या प्रयोगानंतर भाजपनं काय केलं, प्रयोग राबवायला सुरुवात केली. DB पाटलाचा प्रयोग झाला, तो यशस्वी झाला. मग DB पाटलांना त्यांनी काय केलं, नांदेड लोकसभेत निवडून उमेदवारी दिली आणि इथंही त्यांना DB पाटलांनी भास्करराव पाटलांचा पराभव केला. DB पाटलांचं नेतृत्व स्थायी होईल असं वाटत असतानाच पुन्हा भाजपामध्ये काय झालं तर भाजप पुन्हा बॅकफुटवर गेली.
हं. हं. हं.
काँग्रेसच्या काळात, मनमोहन सिंगजीच्या काळामध्ये काँग्रेसचं प्रचंड प्राबल्य होतं ग्रामीण भागामध्ये आणि नांदेडमध्ये अशोक चव्हाणांचं वलय प्रचंड होतं आणि अशोक चव्हाण एक हाती सत्ता होती, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा 8-9 आमदार, 8ही आमदार असतील, 9 याच्यासाठी म्हणतो की विधान परिषदही त्यांच्याकडेच होती.
बरोबर, बरोबर. एक हाती ज्याला राजकारण. हां, हां. हं, हं. बरोबर आहे, बरोबर.
सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेवर अशोक चव्हाणांचं वर्चस्व होतं. परंतु प्रदेश पातळीवरून, राष्ट्रीय पातळीवरून भारतीय जनता पक्षाचं पूर्ण लक्ष नांदेडमध्ये होतं की अशोक चव्हाणांचा अश्वमेध जर रोखायचा असेल तर काय करावं लागेल, म्हणून त्यांनी खूप प्रयोग केले.
हं. हं.
मग पहिला प्रयोग DB पाटलांचा झाला, तो प्रयोग एकदा पहिल्या काही 5 वर्षात यशस्वी झाला, त्याच्यानंतर पुन्हा बॅकफूटवर गेलं.
हं. बरोबर आहे.
मग त्यांनी प्रयोग केला, सूर्यकांताबाई भारतीय जनता पक्षात आल्या, त्याचबरोबर डॉक्टर माधव किन्हाळकर पक्षात आले, भास्करराव पाटील खतगावकर आले.
हं, हं. खतगावकर आले.
आणि त्याच्यानंतर असं भारतीय जनता पक्षाला वाटलं की आपण आता अशोक चव्हाणांचा अश्वमेध रोखूया.
हं.
परंतु झालं काय की 2019च्या निवडणुकीत, सॉरी 2014च्या निवडणुकीत संपूर्ण देशभरात मोदी लाट होती, संपूर्ण म्हणजे त्याला सुनामी असं म्हणता येईल, मोदींची सुनामी होती.
हं. हो. हो, हो. बरोबर.
अशाही सुनामीमध्ये काय झालं की अशोकराव चव्हाण विजयी झाले, त्यांनी तर झालेच, पण सोबतचा हिंगोली मतदारसंघातही राजीव सातवला त्यांनी निवडून आणलं.
हं. विजयी झाले. हं. हो, हो, हो.
म्हणजे देशभरात चर्चा काय झाली की एकीकडे मोदी लाट असतानाही महाराष्ट्रात केवळ 2 खासदार आणि काही काही राज्य तर भुईसपाट झाली, काँग्रेस नेस्तनाबूत झाली.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
म्हणजे विशेषतः ज्या प्रदेशातून देशाचा पंतप्रधान ठरवतो, त्या उत्तर प्रदेशमध्ये काँग्रेस भुईसपाट झाली.
म्हणजे नरेश, आपल्याला असं म्हणता येईल की ज्या ज्या नेते मंडळींनी भाजपामध्ये प्रवेश केला किंवा ज्या ज्या नेते मंडळीवर भाजपानं विश्वास टाकला की भाजपाचं हे नेतृत्व करतील, भाजपा हे वाढवतील, भाजपाचा विकास होईल, परंतु आलेल्या एकही नेता आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे की पक्ष वाढवण्यासाठी सक्षम ठरला नाही.
नाही
जसं तू DB पाटलांचं उदाहरण दिलास, ते खासदार झाले, एकदा खासदार झाले, पक्ष वाढवला का?
नाही ना, येतोय त्याच मुद्द्यावर येतो,
पक्ष वाढवला नाही, म्हणून दुसऱ्यांदा त्यांना पराभव पत्करावा लागला.
त्याच मुद्द्यावर येतो मित्रा. काय झालं की भाजप, हो ऐक ना, बरोबर, मी तेच सांगतोय की ह्या प्रयोग भाजपानं वेळोवेळी केला.
सूर्यकांत ताई आल्या, पक्ष वाढला नाही. भास्करराव पाटील आले, पक्ष वाढला नाही. हां. हं.
प्रदेश आणि राष्ट्रीय पातळीवरील भाजप नेत्यांनी नांदेडमध्ये प्रयोग केला, पक्ष वाढावी, लोकप्रतिनिधी वाढावेत म्हणून भास्करराव पाटील असतील, सूर्यकांता पाटील असतील, यांनी त्यांच्या त्यांच्या परीनं प्रयत्न केला असेल असं मला वाटत नाही.
हं. हं, हं, हं.
त्यांनी जर प्रयत्न केला असता तर त्यांना आज दुसऱ्या पक्षात जायची वेळ आली नसती.
निश्चित, निश्चित.
काय झालं की
म्हणजे नांदेडची भाजपा प्रयोगशाळा आहे असं म्हणता येईल.
होय होय, ऐक ना, शेवटी राजकारण आहे, तुम्हाला प्रयोग करावेच लागतात.
हां. हां. हं, हं.
आणि आता तू जसं म्हणत, तुला जशी अपेक्षा आहे किंवा अनेक प्रेक्षकांनाही अपेक्षा आहे की पार्टी विथ डिफरन्स असलेला भारतीय जनता पक्ष आज 90च्या नंतर पार्टी डिफरन्सेसमध्ये झालेला आहे.
हं, हं.
की कारण ठीक आहे, तो सत्तेचं राजकारण करायचं कशासाठी, तर सत्तेसाठी. तो मुद्दा अलविदा बाजूला करू आपण. पण माझा मुद्दा असा होता की भाजपनं हा प्रयोग केला, हे प्रयोग सरळ सपशेल अपयशी ठरले. त्यानंतर 2019ला भाजपनं दुसरा प्रयोग केला. शिवसेनेत असलेल्या प्रताप पाटलांना यांची आणि देवेंद्र फडणवीसांची जवळीकता वाढली सत्तेच्या काळामध्ये, साधारणतः 2015 ते 18च्या दरम्यान. आणि मग काय झालं की प्रतापराव पाटील काँग्रेसमध्ये मूळचे, ते राष्ट्रवादीत गेले, राष्ट्रवादीतून शिवसेनेत गेले. शिवसेनेत असताना आपसुकच त्यांची फडणवीसांची जवळीकता वाढली.
हो,
आणि 19च्या निवडणुकीत तत्पूर्वी नांदेड महापालिकेची निवडणूक झाली.
हं.
प्रताप पाटील चिखलीकर शिवसेनेत असले तरीही त्यांनी भाजपचे उमेदवार ठरवले.
हं, हं.
आणि काय झालं की तोही प्रयोग नगरपालिकेत सपशेल अपयशी.
हं. फेल ठरला. बरोबर.
म्हणजे आधी तरी भाजपाचे 7 नगरसेवक होते, परंतु प्रतापरावचं नेतृत्व भारतीय जनता पक्षानं पडद्यामागून स्वीकारलं, पण नागरिकांनी मात्र ते स्वीकारलं नाही नांदेडकरांनी.
हं. हं. बरोबर, बरोबर.
आणि त्याचा फटका असा बसला की भाजपाचे केवळ नाममात्र 6-7 नगरसेवक निवडून आलेत. भाजप पण त्याच्यानंतरही भाजपानं प्रतापरावावर विश्वास दाखवत पुन्हा त्यांना 2019ची उमेदवारी लोकसभेची दिली. त्यांना उमेदवारी दिल्यामुळं झालं काय की त्यांच्यापूर्वी पक्षात आलेले सूर्यकांताताई असतील, माधव केनाळकर असतील, भास्करराव पाटील असतील, ही मंडळी नाराज झाली.
भास्करराव पाटील असतील.
परंतु पक्षाचा आदेश म्हणून 2019च्या निवडणुकीत या सर्व प्रस्थापित राजकारणी मंडळींनी भाजपचा प्रचार केला आणि चिखलीकरांना निवडून आणलं. हा आत्तापर्यंतचा इतिहास. या पुढचा इतिहास काय आहे तुला माहीतच आहे. मग दरम्यानच्या काळामध्ये काय झालं की भास्करराव पाटील पुन्हा काँग्रेसमध्ये गेले. आता सूर्यकांताताई शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेल्या, केनाळकर.
म्हणजे परत स्वघरी गृही परत आले.
सगळेजण घरवापसी झाली सगळ्यांची, परंतु प्रतापराव अजूनही भाजपमध्ये आहेत.
हं.
त्यांच्याविषयी चर्चा अनेक जरी होत असल्या तरी आजतागायत तरी ते भाजपमध्ये आहेत. मला म्हणायचं एवढंच आहे की भाजपाचा जो इतिहास आहे, तू जसं म्हणशील की प्रयोग भाजप
म्हणजे मला असं म्हणायचं आहे की ज्या पद्धतीनं शंकरराव चव्हाण काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर अशोकराव चव्हाणांनी काँग्रेस वाढवली नांदेडमध्ये. तू जसं मगाशी उल्लेख केलास की एक हाती सत्ता, काय पूर्ण वर्चस्व आपल्या नांदेड जिल्ह्यावर पक्षाचं स्थापन करण्यामागे जी मेहनत शंकरराव चव्हाणांनी, अशोकराव चव्हाणांनी घेतली, त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला नांदेडमध्ये तसं सक्षम नेतृत्व भेटलं नाही की जे नेतृत्व हा पक्ष वाढवला आहे असं कोणाकडे आपण बोट दाखवून सांगू शकत नाही किंवा ह्या नेत्यांनी पक्ष वाढवला आहे.
बरोबर नाही ना, नाही,
म्हणून आजची जी परिस्थिती भाजपाची आहे की ज्याला आपण काय म्हणूयात की एखादी गाडी आहे आणि त्याला अनेक चालक जर भेटले तर त्या गाडीची अवस्था बिकट होते. आपण काय म्हणतो की एखादी गाडी आहे का ती चांगल्या कंडिशनमध्ये राहते वगैरे.
बरोबर बरोबर,
तर भाजपाची आजची जी कंडिशन आहे तर अनेकांनी वापरलेल्या गाडीप्रमाणे खिळखिळी झालेली आहे असं मला वाटतं. म्हणून भाजपाच्या कोणत्या नेत्यावर विश्वास ठेवावा असा संभ्रम मला वाटतं की कार्यकर्ते जे आहेत ना, त्या भाजपावर विश्वास ठेवणारे, निष्ठा ठेवणारे मूळ कार्यकर्ते किंवा नवीन येणारी तरुण पिढी जी भाजपावर विश्वास ठेवणारे, तर नेमका विश्वास ठेवावर कोणावर?
नाही नाही, मूळ कार्यकर्ते.
कारण आज ज्या काही अफवा चर्चा प्रतापराव पाटील चिखलीकरांबद्दल सुरू आहेत तर त्यामुळे संभ्रमावस्था जी निर्माण झाली आहे ना, ही मला वाटतं की भाजपसाठी फार धोक्याची आहे.
तू जसं म्हणतो, जसे प्रताप पाटलाविषयी संभ्रम अवस्था झाली तसं अशोकरावविषयी पण संभ्रम अवस्था आहे.
हो, हो.
कारण आज जे अशोकरावसोबत मंडळी फिरते किंवा वावरते ती सगळी प्रस्थापित भारतीय जनता पक्षाचे जुने कार्यकर्ते नाहीतच, त्यांचेच काँग्रेसमधून त्यांच्यासोबत आलेली.
बरोबर, बरोबर, बरोबर.
त्यामुळं काय झालं की
म्हणजे पुस्तक जुनंच, फक्त कव्हर बदललं.
कवर नवं. आणि हीच अवस्था तू जसं असं म्हणलं की संघटनात्मक भारतीय जनता पक्ष मला असं वाटतं की 2 पासून आज 300पर्यंत पक्ष गेलेला आहे. पार्टी खरंच डिफरन्स आहे, वेगळ्या पक्षापेक्षा वेगळी पक्ष आहे अन्य पक्ष राष्ट्रीय पक्षाच्या पेक्षा. परंतु होतं काय की नांदेडमध्ये मात्र त्याला शाप आहे. नांदेडमध्ये नेतृत्व भारतीय जनता पक्षाच्या मूळ याच्यातून निर्माण व्हायला पाहिजे. जसं आता मी तुला उल्लेख केला, मगाशी उल्लेख राहूनही गेला की ज्यावेळेस काहीच परिस्थिती नव्हती, पक्षाचं काही काम नव्हतं, अशा वेळेस धनाजीराव देशमुखसारखा एक नेता 1-2 नव्हे तर 3-3 निवडणुका आणि स्वतःचं पदरमोड करून निवडणूक लढवलेला माणूस आज पक्षाच्या प्रवाहात नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर. बरोबर.
त्याच्यामागे अनेक कंगोरे असू शकतात, पण संघटनात्मक जर तू म्हणत असेल,
पण मला एक गोष्ट अशी, आता ह्या सगळ्या गोष्टीतून एक गोष्ट अशी लक्षात येते की नांदेडला सत्ता यावी एनकेन प्रकारे याच्यासाठी पक्षश्रेष्ठींनी प्रयोग केले, बरोबर आहे.
बरोबर बरोबर,
मग या प्रयोगामध्ये जे निष्ठावान होते त्यांच्यावर अन्याय झाला.
मूळ तर निष्ठावान सगळीकडेच अन्याय झाला. आज जे काँग्रेसमध्ये अवस्था आहे ना, काँग्रेसमध्ये तशीच अवस्था झाली की अशोकराव चव्हाण आणि परिवार सध्या भाजपमध्ये गेल्यामुळे ते आता म्हणतात की आम्ही आमच्यावर अन्याय कार्यकर्त्यावरच होतो, बाकी नेत्यावर कधीच अन्याय होत नाही. मग तो सर्वपक्षीय नेता असेल, नेते खुशाल चेंडूपणे राहतात कार्यक्रत्यावरच. मग तो
पण अजून एक गोष्ट भाजपमध्ये मला जाणवणारी अशी आहे नरेश, की जी काही तू आता यादी सांगितलास, सूर्यकांता पाटील असतील, डॉक्टर किन्हाळकर असतील, खतगावकर असतील, चिखलीकर असतील आणि आता अशोकराव चव्हाण असतील, जे जे नेते भाजपमध्ये आले, पक्ष वाढवला नाही वाढवला आता आपण मगाशी चर्चा केलीच, पण काही असे विशिष्ट कार्यकर्ते आहेत की फक्त ते विशिष्ट कार्यकर्ते, नेता कोणताही येवो काय, आपण मात्र त्यांच्यासोबत, असे जे काही नेते आहेत यांच्यामुळं जे रांगेत आहेत आपल्याला हे कुठेतरी संधी भेटली पाहिजे, यांच्यावर हे अन्याय करत नाहीत का?
नाही नाही, मूळ ते काय झालं, तुला जे अपेक्षित आहे तसे कार्यकर्ते दोन चार राहतात, सगळीकडेच राहतात सुपारी बहादर. पण माझं असं म्हणणं आहे, शेवटी ते पक्षाशी प्रामाणिक आहेत आणि पक्ष ठीक आहे, पार्टीचा आजपासून मुळात फायदा तोट्याचा विषय
पण त्यांच्यामुळं पक्षाला किती फायदा आहे हाही महत्त्वाचा भाग आहे ना. नाही, मला काय म्हणायचं आहे की तुम्ही जेव्हा निष्ठावान म्हणता, तुम्ही जुने आहात, तर वर्तमान परिस्थिती आपल्या पक्षाची काय आहे हे आपल्या पक्षश्रेष्ठींच्या कानावर घालणं देखील त्यांचं काम आहे की बाबा आपल्या पक्षावर कोण कोण येऊन बलात्कार करतोय, काय हा पक्ष किती पीडित झालेला आहे हे देखील लक्षात घ्यायला पाहिजे.
मुळात आता <laughs>
आणि अजून एक तुला गोष्ट लक्षात आणून देतो की दिलीप कंदकुर्ते हे महानगराध्यक्ष आहेत, हां, पण ते खरंच महानगराध्यक्ष आहेत का?
याच्यासाठी बरोबर आहे, सांगतो ना,
काय महानगर त्यांच्या ताब्यात आहेत का?
नाही ना,
की मग ते चालवतं कोण? हा देखील महत्त्वाचा भाग आहे ना.
ऐका, तेच सांगतो, ते जरी महानगराचे अध्यक्ष असले तरी ते कारभारी फक्त दक्षिण मतदारसंघाचेच आहेत, उत्तर मतदारसंघात दुसराच कारभारी आहे.
हां हां, मग असं का? मग हे पक्षासाठी हानिकारक नाही का?
नाही, हे पक्षाला
मग महापालिकेत 7च्या पुढे 4च्या पुढे आकडा का जात नाही?
माझं म्हणणं तेच आहे,
याचं कारण हेच आहे ना.
मुद्दा बरोबर आहे. तू म्हणतोस ते अगदी तुझ्या हेतू वाईट नाही. भारतीय जनता पक्षाचा एका समर्थक पत्रकारासारखं तू बोल, एकदम बरोबर आहे तुझं की आपण त्रयस्थपणे ह्या सगळ्या विषयाची मांडणी करायलो.
नाही, आपण वस्तुनिष्ठ चर्चा आपली चालू आहे. हां, नाही, निश्चित, नक्कीच.
मी जरी भारतीय जनता पार्टीचा अभ्यासक असलो पण मी तुझ्या त्या मताशी अगदी सहमत आहे की तू महानगराचे अध्यक्ष तुम्ही आहात आणि फक्त तुमचा कारभार मात्र दक्षिणेत, उत्तरमध्ये अजूनही मंडळाचे पदाधिकारी कोण आहेत त्यांचा काही संबंध, जो पक्षाला जे अपेक्षित आहे भारतीय जनता पक्षाला की पार्टी, मी असं सुरुवातीला म्हणलं की डिफरन्स आहे की संघटना तो 24x7 म्हणजे 365 दिवस कार्यकर्त्याला काम देणारा पक्ष म्हणून एकेकाळी भारतीय जनता पक्षाची ओळख होती.
हो, बरोबर.
आणि आजही म्हणजे अन्य जिल्ह्यात म्हण, अन्य प्रदेशातही म्हण की 365 दिवस कार्यकर्त्याला काम असतं. नांदेडमध्ये काम आहे पण ते कागदोपत्री आहे. ते जर काम स्थायी स्वरूपात जर राहिलं
म्हणजे हे काय झालं माहिती आहे का, की जिल्हा परिषदेच्या शिक्षकासारखं झालं, शिकवायचं कमी, कागद भरायचे जास्त.
नाही, माझं असं याला शिक्षक जबाबदार नाहीत.
त्यामुळे पक्षबांधणीपेक्षा जी कामं पक्षानं लावली, ज्या पद्धतीनं पक्ष वाढवायचा होता, ज्याला पारंपरिक पक्ष वाढवणे असं म्हणतो, ते न वाढवता कागदे भरणे, फॉर्म करणे, संपर्क, ते एक धोरण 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 पक्षाचं असू शकतं.
नाही, ही दिशाभूल चालू आहे.
पण मला अजून एक काय म्हणायचं आहे, हां,
नाही, हे धोरण नाही, ऐकून घे मित्रा, पक्षाचं धोरण आहे. पक्ष हा कार्यक्रम देतो कार्यकर्त्यांना कार्यान्वित करण्यासाठी. मग ही दुसऱ्या जिल्ह्यात काम आहे. आपण जर पाहिलं लातूरमध्ये आपल्या, नाही नाही ओव्हरऑल हां, काम सगळीकडे, तिकडे रिझल्ट आहे.
नाही सगळीकडे असणार ना, सारखंच काम असेल. हो.
नेहमी काय होतं की हे काम देण्यामागे पार्टीचा हेतू काय असू शकतो, तर बा कार्यकर्ता संपर्कात राहिला पाहिजे, लोकांच्या समस्येपर्यंत लोकांपर्यंत कार्यकर्ता गेला पाहिजे, नेते गेले पाहिजे. पण होतं काय, नांदेड जिल्ह्यामध्ये निवडणुका आले की नेते ग्रामीण भागात जातात, सर्वच पक्षाचे जातात, पण भाजपला हे अपेक्षित नाही. परंतु दुर्दैव असं की भाजपाचे जे शीर्षस्थ नेते आहेत जिल्ह्यातले, ज्यांना इच्छुक आहे की आपण निवडणुकीसाठी सज्ज आहोत लढाईसाठी, पण ग्रामीण भागात जाऊन बूथ रचना करायला, ग्रामीण भागातल्या कार्यकर्त्याला, शाखा प्रमुखाला, म्हणजे भारतीय जनता पार्टीला शाखा नसते पण अध्यक्ष असतो, भारतीय जनता पार्टीच्या गावातला अध्यक्ष, त्याला भेटले का, त्याच्याशी काही संपर्क साधला का, त्याला कोणत्या योजनेचा फायदा झाला का, हे काम पक्षानं नेत्याला दिलेलं असतं, परंतु दुर्दैव हे झालं नाही.
मला वाटतं की जे काही नेते भारतीय जनता पक्षामध्ये आले त्यांच्यावर पक्षानं प्रयोग केला, आयात काही झाले आणि यांच्यासोबत जी काही मंडळी वारंवार दिसतात या मंडळींनी तू जसं म्हणतोस तळागाळापर्यंत जाऊन त्या नेतृत्वाला तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम किंवा ज्याला आपण रेटा म्हणतो तो रेटा लावला नाही, आपली पोळी भाजून घ्यायची, नेत्यासोबत जय हो म्हणायचं, अशामुळं काय झालं की आज भारतीय जनता पक्षामध्ये बंडाळी निर्माण होण्याची अवस्था तयार झालेली आहे. की आपण ग्रामीण भागामध्ये जर बघितलं तर वेगवेगळ्या लोकांनी आपापली म्हणजे काय म्हणतो की प्रस्थ तयार केलेली आहेत. म्हणून जसं आता आपण उद्या नायगाव मतदारसंघामध्ये जर बघितलं तर नायगावमधली परिस्थिती आज फार बिकट आहे पक्षासाठीची. <laughs> आमदार एका बाजूला आणि पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते एका बाजूला अशी परिस्थिती आहे. हे एक नायगावचं जर आपण उदाहरण घेतलं तर ही परिस्थिती नांदेड जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये असू शकते.
स्वयंघोषित नेते एकीकडे आहे,
याचं नुकसान, याचा तोटा हा पक्षाला होऊ शकतो. म्हणून आज आपण जे चर्चा करत आहोत की पक्षाअंतर्गत माजलेली बंडाळी, याचं एकमेव कारण असं आहे की पक्षाला सक्षम नेतृत्व भेटलेलं नाही.
बरोबर.
प्रयोग झाल्यामुळं, ही प्रयोगशाळा झाल्यामुळं निश्चित याचा नेता कोण हे निश्चित न झाल्यामुळं आज पक्ष हा विखुरलेला आहे. ह्या विखुरलेल्या पक्षाला हां
नाही नाही, तू विखुरलेल्या म्हणल्यापेक्षा दिलीप काय होतं की तू जसं आत्ता म्हणाला की पक्षाला स्थायी नेतृत्व पाहिजे आणि ते नेतृत्व पक्षाला जे अपेक्षित आहे परिवारातून आलं पाहिजे, संघ परिवारातून, किंवा एखादा नेता आहे समजा जसं आता प्रतापराव असतील किंवा अशोकराव, यापैकी एकांना संघटनात्मक बांधणी करण्यासाठी जर तुम्ही मुभा दिली असती किंवा जरी दिला असलात, पण पक्षात काय होतं की आपण घरात भाऊ भाऊ वेगळा असतो, विभिन्न विचारसरणी माणसं एकत्र येतात, परंतु इथं काय झालं की नेतृत्व ज्याला म्हणावं ती नाही.
जसं हां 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 बरोबर बरोबर हां हो
आणि जे तू जसं आता म्हणतोस की पिढीजात आम्ही भारतीय जनता पक्षाचे आहोत, अरे तुम्ही दोघं तिघंच नाहीत पण अन्यही मंडळी आहेत पक्षामध्ये काम करणारे, त्यांना स्थान द्या, नवीन लोकांना संधी दिली पाहिजे.
त्यांना स्थान द्या.
तीच तीच चेहरे.
कानाजवळ बसून, जवळ बसून कानं भरणे किंवा नेत्याची दिशाभूल करणे असं न होता.
हां हां, हा तो प्रयोग काय असतो तेच म्हणायचं माझं.
हां.
तर तू जसं आत्ता दिशाभूल म्हणला, दिशाभूल करण्याची जी पद्धत आहे ती नांदेडमध्येच नाही तर राष्ट्रीय राज्य पातळीवरील नेत्याला जायचं आणि त्यांच्यात कानात सांगायचं भाजप का वाढली नाही, पुन्हा माझा असा अंदाज, माझं जसं मला असं वाटतं की नांदेड जिल्ह्यातली भारतीय जनता पार्टी ही अंतर्गत आपसामध्ये इतका कलह आहे की एखाद्याला जर सांगितलं की एखाद्याने दुसऱ्याची तक्रार करायची, कायम तक्रारीचे पाडे हे आजपासून नाही.
हं, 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 हं. हं. सगळीकडेच आहे. हं.
मी मुंडे साहेबासोबतही त्यांचा कार्यकर्ता म्हणून काही काळ काम केलं पक्षाचं, पण त्यावेळेसही असेच काम कमी आणि तक्रारी जास्त. त्याच्यामुळं होतं काय, पक्षाची निकोप वाढ झाली नाही. परंतु मला असं आता वाटतं समारोपाकडे जाताना की आता <clears throat> अशोकराव चव्हाणसारखा प्रदीर्घ अनुभव असलेला, संघटनेतही आणि प्रशासकीय अनुभव असलेला दांडगा नेता भारतीय जनता पक्षाला मिळालेला आहे. त्यामुळे कदाचित भारतीय जनता पक्षाची यापुढची वाटचाल चांगली होईल. पण ते करत असतानाही अशोकराव चव्हाणांनी जुने जाणते जे प्रस्थापित चेहरे आहेत जुने जाणत्यातले ते बाजूला सारलं पाहिजे. ते जे कानामागून येणारे जे आहेत सांगणारे असल्यांना बाजूला करून अनेक खूप कार्यकर्ते आहेत निष्ठावानपणे प्रामाणिकपणे अनेकही अनेक कार्यकर्त्यावर अन्याय झालेला आहे, ती आज बाजूला आहेत. त्यांना जर विश्वासात घेऊन काम केलं तर मला असं वाटतं येणारे दिन भाजपासाठी खऱ्या अर्थाने अच्छे दिन असतील.
याचा सारांश करताना आपण असं म्हणूयात की तू जसं म्हणास की कानात सांगणाऱ्या मंडळींची संख्या आहे, तर ही कानात सांगणारी मंडळी जे नेते नवीन पक्षामध्ये येतात यांच्यासाठी ती एक शिडी म्हणून समोर येतात, की वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचण्यासाठीचं माध्यम म्हणून ते काम करतात, म्हणून ते त्यांच्या जवळचे वाटतात असंही वाटतं. आणि काही लोकांमध्ये एक स्किल असतं, काय ते स्किल ते जपत असतात की कशा पद्धतीने आपण त्यांच्याजवळ राहावं. ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षामध्ये नेतृत्व आज नाही असं आपण म्हणतो, कारण आज भाजपमध्ये एका म्यानात दोन तलवारी आहेत, एकीकडे अशोकराव चव्हाण आहेत, एकीकडे प्रतापराव पाटील चिखलीकर आहेत, की ज्यांचं राजकारणच एकमेकांच्या विरोधामधून वाढलेलं आहे.
पण याच्यात होतं काय
हे दोन नेते आज भाजपमध्ये आहेत. त्याच्यामुळं नेमकं केंद्र कोणतं, वसंतनगर की शिवाजीनगर, या दोन नगरामधले केंद्र नेमकं कोणतं हा संभ्रम भाजपमधल्या कार्यकर्त्यांना असल्यामुळं येणाऱ्या काळामध्ये भाजपाचं नेतृत्व नेमकं कोणाकडे हा प्रश्न जसा अनुत्तरित राहतो, त्याच पद्धतीनं अशोकराव चव्हाण काँग्रेस सोडून भाजपमध्ये आल्यानंतर काँग्रेसचं नेतृत्व नेमकं कोणाकडं हा देखील मोठा प्रश्न आहे.
का शिवाजीनगर,
कारण काँग्रेसमध्ये एक जिल्हाध्यक्ष असायचा, आता दोन जिल्हाध्यक्ष झालेत, अनेक उपाध्यक्ष आहेत, अनेक कार्याध्यक्ष आहेत.
यावर उद्या बोलूच आपण सविस्तर.
म्हणून याच्यासाठी आपण आज ज्या पद्धतीनं भाजपावर चर्चा केली त्याच पद्धतीनं पुढच्या भागामध्ये काँग्रेसचं नेतृत्व कोणाकडं आणि काँग्रेसमध्ये खरंच आलबेल आहे का या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आपण थांबूयात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.